अनेक मातब्बर नेत्यांचे लोकसभेत जाण्याचे स्वप्न भंग करणारा लोकसभा मतदारसंघ म्हणजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. आता तुम्हाला वाटत असेल असं कसं? त्याला कारण म्हणजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासूनच आरक्षित राहिलेला आहे. त्यामुळं या क्षेत्रातील अनेक मातब्बरांचं लोकसभेत जाण्याचं स्वप्न भंग पावलं. त्यामुळे या अंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघातील नेतेगण आपल्या बालेकिल्ल्यातच वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठीच ताकद लावतात. त्यामुळे मतदारसंघ दिंडोरी असला तरी या चायना म्हणजे चांदवड, येवला, नांदगावनी फाडचा राजकीयदृष्ट्या बोलबाला राहतो. 1951 पर्यंत दिंडोरीचं मूळ नाव रामगड होतं. याच रामगडावर भाजपाच्या भारती पवार यांचं सध्या राज्य आहे. त्यांचं हे राज्य काबीज करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भास्करराव भगरे मैदानात आहेत. आता या दोघांमध्ये कशी लढत होणार हे आपण बघूयात. चला तर मग आज लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. 2002 मध्ये स्थापन करण्यात आलेल्या मतदारसंघ पुनर्रचना आयोगाच्या शिफारशीनंतर दिंडोरी लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. त्यावेळी नाशिक आणि मालेगाव लोकसभेचं विभाजन करून दिंडोरी लोकसभेची स्थापना करण्यात आली. या मतदारसंघात आदिवासी तसंच शेतकऱ्यांचं प्रमाण लक्षणीय आहे. त्यामुळे हा मतदारसंघ आदिवासींसाठी राखीव ठेवण्यात आलाय. 2009 मध्ये या मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर 2009, 2014 आणि 2019 या तीनही लोकसभा निवडणुकीत भाजपानंच इथून विजय मिळवलाय. बरं, यात एक गमतीशीर बाब म्हणजे आतापर्यंत जे दोन खासदार इथून निवडून गेले आहेत ते दोनही मूळचे भाजपाचे नव्हते. त्यामुळे दोघांनीही राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपामध्ये प्रवेश केला होता. मतदारसंघाची निर्मिती झाल्यानंतर 2009 मध्ये झालेल्या पहिल्याच निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे हरिश्चंद्र चव्हाण यांनी भाजपामध्ये प्रवेश केला, निवडणूक लढवली आणि विजयही मिळवला. राष्ट्रवादीत असताना कार्यकर्त्यांमध्ये बसवलेला जम आणि भाजपाशिवाय शिवसेनेची साथ याचा त्यांना फायदा झाला. या निवडणुकीत भाजपाच्या हरिश्चंद्र चव्हाण यांनी नरहरी सीताराम झिरवळ यांचा 37,447 मतांनी पराभव केला. त्यानंतर 2014च्या लोकसभेतही त्यांनी भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवत विजय मिळवला. या निवडणुकीत राष्ट्रवादीनं डॉक्टर भारती प्रवीण पवार यांना रिंगणात उतरवलं होतं. CPIMनंही हेमंत मोतीराम वाघेरे यांना उमेदवारी दिली होती. यातही भाजपानं बाजी मारली आणि हरिश्चंद्र चव्हाण पुन्हा एकदा खासदार म्हणून निवडून आले. विशेष म्हणजे 2009च्या तुलनेत चव्हाण यांचं मताधिक्य मोठ्या प्रमाणात वाढलं आणि ते तब्बल 2,47,619 मतांनी दणदणीत विजयी झाले. त्यानंतर 2019च्या लोकसभेतही ते विजयी हॅट्रिक करणार असं वाटत असतानाच भाजपा तसंच मोदी शहांच्या धक्कातंत्राचा त्यांना फटका बसला.
भाजपानं सर्वांना आश्चर्यचकित करत हरिश्चंद्र चव्हाण यांना उमेदवारीच दिली नाही. निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी सोडून नुकताच भाजपामध्ये प्रवेश केलेल्या डॉक्टर भारती पवार यांना भाजपानं उमेदवारी जाहीर केली. विशेष बाब म्हणजे याच भारती पवार यांना चव्हाण यांनी 2014मध्ये पराभूत केलं होतं. मात्र 2019मध्ये याच भारती पवार यांनी हरिश्चंद्र चव्हाण यांच्या जागेवर भाजपाच्या तिकिटावर निवडणुकीत सुमारे 2 लाख मतांनी विजय मिळवला. तर राष्ट्रवादीचे धनराज महाले या निवडणुकीत दुसऱ्या स्थानी होते. त्यावेळी भारती पवार यांनी या निवडणुकीत 1,98,779 मतांनी विजय मिळवला. इतकंच नव्हे तर त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2021 मध्ये आरोग्य खात्याच्या राज्यमंत्रीपदाची जबाबदारीही दिली. त्यामुळंच निर्मितीपासून हा मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात राहिल्यानं याला भाजपाचा गड म्हटलं जातं. पण या ठिकाणी राष्ट्रवादी आणि इतर पक्षांची ताकदही मोठ्या प्रमाणात आहे, त्याकडे दुर्लक्ष करणं योग्य ठरणार नाही. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपानं पुन्हा एकदा भारती पवार यांना संधी दिली आहे. तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भास्करराव भगरे यांना मैदानात उतरवण्यात आलंय. तर वंचित बहुजन आघाडीनंही या मतदारसंघात आपला उमेदवार दिला असून त्यांनी मालती थविल यांना उमेदवारी दिली आहे. आता दुसऱ्यांदा भाजपाच्या तिकिटावर उमेदवार असणाऱ्या डॉक्टर भारती पवार आहेत तरी कोण? तर मोदी सरकारच्या बहुचर्चित मंत्रिमंडळ विस्तारात अनपेक्षितपणे स्थान मिळवल्यामुळं महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात प्रकाश झोतात आलेल्या भारती पवार तब्बल 8 वेळा आमदार आणि शरद पवारांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जाणारे नेते AT Pawar यांच्या स्नुषा आहेत. त्यांचा जन्म तसंच त्यांचं शिक्षण नाशिकमध्येच पूर्ण झालंय. त्यांनी MBBSचं शिक्षण घेतलंय. त्या सुरुवातीपासूनच अभ्यासू नेत्या म्हणून ओळखल्या जातात. भारती पवार या आधी राष्ट्रवादीमध्ये होता. त्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून दिंडोरी भागात अनेक वर्ष काम केलंय. या काळात त्यांनी कुपोषणाच्या समस्येवर काम करताना जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेला चांगलाच धारेवर धरलं होतं. अभ्यासू वृत्ती आणि संघटन कौशल्याच्या जोरावर भारती पवार यांनी अल्पावधीतच आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. तसंच राष्ट्रवादीमध्ये असताना त्या सुप्रिया सुळेंच्या जवळच्या मानल्या जायच्या. त्याच जोरावर त्यांना 2014च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीनं उमेदवारी दिली होती. तेव्हा त्यांनी मोदी लाटेतही लाखांच्या घरात मत मिळवली होती. मात्र नंतर त्यांना राष्ट्रवादीत योग्य सन्मान मिळत नसल्याचं सांगत त्यांनी 2019 मध्ये भाजपात प्रवेश केला. तेव्हा याच निवडणुकीत राष्ट्रवादीनं शिवसेनेचा उमेदवार आयात केल्यानं भारती पवारांना मोठी सहानुभूती मिळाली. यामुळं त्या या मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं विजयी झाल्या होत्या. त्यानंतर 2021 मध्ये मंत्रिमंडळ विस्तारात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भाजपामधील सामर्थ्यशाली नेत्यांना डावलून पहिल्यांदाच खासदार झालेल्या भारती पवार यांची थेट केंद्रीय आरोग्य मंत्रालयात राज्यमंत्री म्हणून नियुक्ती केली होती. पंतप्रधान मोदींच्या या निर्णयामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या.
त्यामुळं आता आगामी काळात डॉक्टर भारती पवार स्वतःला कशा प्रकारे सिद्ध करून दाखवणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. केंद्रीय मंत्री भारती पवार यांच्या विरोधात नशीब आजमावत असलेले bhaskar bhagare यांची राजकीय कारकीर्द काय सांगते? तर bhaskar bhagare हे राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासून पक्षात आहे. ते शरद पवारांचे निष्ठावान म्हणून ओळखले जातात. त्यांनी राष्ट्रवादी शाखा अध्यक्षपदापासून काम केलंय. 2005 मध्ये गोंडेगावच्या सरपंचपदी त्यांची निवड झाली होती. त्यानंतर 2007 साली खेडगावातून दिंडोरी पंचायत समितीवर सदस्य व सभापती म्हणून त्यांची निवड झाली होती. तसंच ते 2012 ते 17 या कालावधीत मडकी जांब या गटातून ते पंचायत समिती सदस्य होते. bhaskar bhagare हे दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत. त्यांची पक्षाप्रती असलेली निष्ठा बघून नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच 2014 पासून ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिंडोरी तालुकाध्यक्ष म्हणून काम करत आहेत. इतकंच नव्हे तर निफाड तालुका माध्यमिक शिक्षण कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये ते 20 वर्षापासून संचालक आणि चेअरमॅन आहेत. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून लोकसभेसाठी जाहीर झालेल्या उमेदवारांच्या पहिल्याच यादीत त्यांच्या नावाची घोषणा झाली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर शरद पवार यांना मोठा फटका नाशिक जिल्ह्यातून बसलाय. जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे सगळे आमदार हे अजित पवारांसोबत गेले आहेत. त्यामुळं bhaskar bhagare यांना काही प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागेल. परंतु असं असलं तरी त्यांच्यासाठी दिलासादायक बाब म्हणजे या मतदारसंघात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची लक्षणीय ताकद आहे. जवळपास 1 ते 1.5 लाख मतं माकपा खेचू शकतो. माकपाकडून जीवा पांडू यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र त्यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेत महाविकास आघाडी म्हणजेच भास्कर भगरेंना पाठिंबा दिल्यानं आता त्यांची ताकद वाढली आहे. आता या दोन्ही दिग्गज उमेदवारांनी टक्कर देणाऱ्या वंचित आघाडीच्या मालती थवील या निफाड येथील गोरठाण ग्रामपंचायतीत सदस्य पदावर आहेत. थवील हे त्यांचं माहेरचं नाव असून तर मालती शंकर डोमसे हे त्यांचं सासरकडील नाव आहे. मालती थवील या आदिवासी कोकणा समाजाच्या असून पती शंकर डोमसे हे मराठा समाजाचे आहेत. यामुळं मालती थवील यांना आदिवासी आणि मराठा समाज अशा दोन्ही समाजांची मतं मिळण्याची शक्यता आहे. मालती थवील यांच्या सासूबाई ताराबाई शिवाजी ढोमसे या लोकनियुक्त सरपंच आहेत. त्यांचे पती राहुल शिवाजी ढोमसे हे शिवताराई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यामुळे या माध्यमातून त्यांनी बऱ्यापैकी आपला जनसंपर्क बनवलाय. तसंच मालती थवील यांचाही तालुक्यात चांगला जनसंपर्क असून निफाड तालुक्यातील 46 गावांमध्ये त्यांचे नातेवाईक व मराठा समाज मोठ्या प्रमाणावर आहेत. डोमसे आणि थवील परिवारांचे चांदवड, निफाड, येवला या भागात नातेसंबंध असून नांदगाव, दिंडोरी या तालुक्यात सुद्धा दांडगा जनसंपर्क आहे.
त्यामुळं मालती थविल या भारती पवार आणि bhaskar bhagare यांना तगडी लढत देऊ शकतात. आता या मतदारसंघाची भौगोलिक रचना आणि मतदारसंघातील पक्षीय बलाबल बघायचं झाल्यास दिंडोरी लोकसभेतही 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. यात नांदगाव, कळवण, चांदवड, येवला, निफाड आणि दिंडोरी विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. आता पक्षीय बलाबल बघायचं झाल्यास नांदगावमधून शिंदे गटात असलेले सुहास कांदे, कळवणमधून राष्ट्रवादी अजित पवार गटात असलेले नितीन पवार, चांदवडमधून भाजपाचे राहुल आहेर, येवल्यातून अजित पवार गटाचे छगन भुजबळ, निफाडमधून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दिलीप बनकर, दिंडोरीमधून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नरहरी झिरवळ हे आमदार आहेत. याचाच अर्थ या मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 4, भाजपचा 1, शिवसेना शिंदे गटाचा 1 आमदार आहे. विशेष म्हणजे कळवणचे राष्ट्रवादीचे आमदार नितीन पवार हे भारती पवारांचे दीर आहेत, परंतु या दीर भावजयांमध्ये यापूर्वी वैर होतं. मात्र नुकतंच त्यांच्यातील वैर संपल्यानं भारती पवार यांचं पारडं कागदावर जरी जड भासत असलं तरी राष्ट्रवादीतील फुटीनंतर शरद पवारांनी नाशिक जिल्ह्यावर विशेष लक्ष केंद्रित केले. जिल्ह्यातील बहुतांश आमदार आणि नेते अजित पवारांसोबत गेल्यानं काही जुने नेते सक्रिय झाले आहेत. त्याशिवाय कांदा, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर शरद पवारांकडून सातत्यानं लक्ष दिलं जात आहे. कांदा निर्यात बंदीच्या आंदोलनात या जिल्ह्यात शरद पवार रस्त्यावरही उतरले होते. या मतदारसंघात शरद पवारांना मानणारा एक वर्ग आहे. तसंच या मतदारसंघात माकपच्या लाल बावट्याची मोठी ताकद आहे. माकपचे जीवा पांडू गावित हे सुरगाणा पेठ विधानसभेतून 6 वेळेस आमदार होते. आता याच जीवा पांडूंनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्यानं bhaskar bhagare यांचीही ताकद वाढली आहे. आता या लोकसभा निवडणुकीत दिंडोरी मतदारसंघाचा विचार केला तर शेतकरी आणि त्यांचे प्रश्न हा महत्त्वाचा मुद्दा ठरू शकतो. त्यातच कांदा उत्पादकांची संख्या या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे. तसंच या मतदारसंघात आदिवासी बांधवांची संख्या लक्षणीय आहे. काही पायाभूत सुविधांच्या मुद्द्यांबरोबरच आरोग्याचा प्रश्नही येथील निवडणुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. पण सर्वात कळीचा मुद्दा कांद्याचा ठरू शकतो, कारण सरकारनं कांद्याच्या संदर्भात घेतलेल्या भूमिकेवरून इथला शेतकरी अनेकदा आक्रमक झाल्याचंही पाहायला मिळाले. कांद्यावर लावलेली निर्यात बंदी आणि कांद्याचे दर या सर्वांचा परिणाम निवडणुकीत पाहायला मिळू शकतो. आता कांदा भारती पवारांचा वांदा करतो की त्या पुन्हा एकदा या मतदारसंघात विजय मिळवून भाजपाचा बालेकिल्ला अबाधित ठेवतील? तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.